मिरजेत अविनाश भगत मित्रपरिवारातर्फे समितदादा कदम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा, रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. SANGLI जिल्ह्यातील धडाडीचे नेतृत्व आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस दिनांक तेवीस जून रोजी असल्याने त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य निष्ठावंत कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आज अविनाशदादा भगत मित्रपरिवार यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रम येथे फळे वाटप असे विविध सामाजिक उपक्रम पार पडले. यावेळी समितदादा कदम यांनी या रक्तदान शिबिराला भेट देऊन तरुणांना प्रोत्साहन दिले. समितदादा कदम यांनी केक कापल्यानंतर सर्वांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आणि यावेळी अविनाशदादा भगत, ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, प्रवीण धेंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अविनाशदादा भगत मित्रपरिवार यांच्यातर्फे आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक यावेळी समितदादा कदम यांनी केलं आहे.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं सुरभी हॉलला रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आतापर्यंत शंभर प्लस झालेलं आहे, अजूनही रक्तदान चालूच आहे. याच्यानंतर अनाथ आश्रमात फळं वाटपाचा कार्यक्रम, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहे. हे युवकांचं एक आयडॉल म्हणून आणि एक कुठल्याही पक्षाचा माणूस ते कधी विचार केला नाहीत दादांनी, सगळ्यांची कामं ओरिजिन करणारी, त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रेमात पडून उत्स्फूर्तपणे त्यांचा आम्ही मोठ्या पद्धतीने वाढदिवस यावेळेला साजरा करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.